पुढची बातमी बघूयात. एकीकडे राज आणि uddhav thackeray हे एकाच मंचावरती आल्यामुळे कार्यकर्ते आणि जनतेच्या आशा पल्लवित झाल्या. मात्र 5 जुलै रोजी एकत्र आलेले ठाकरे बंधूंचे पक्ष एकत्र नेमके येणार आहेत की नाही, असा सवाल सध्या अनुत्तरित आहे आणि यामुळे मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला. एकीकडे जाहीर न बोलण्याचे आदेश raj thackeray यांनी प्रवक्ते आणि आपल्या नेत्यांना दिलेले आहेत, तर दुसरीकडे मनसेच्या नेत्यांनी सुद्धा युतीच्या संदर्भामध्ये खुलेपणाने बोलणं टाळलंय. आधी एकटे लढलो, यापुढे सुद्धा वेळ आली तर एकटे लढण्याची तयारी करू, बाळा नांदगावकर यांच्या या प्रतिक्रियेमुळे मनसे सेना यांच्या युतीच्या संदर्भामधला संभ्रम अजूनच वाढलाय. तर दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेकडून आपण युतीसाठी तयार आहोत आणि ही युती लवकरात लवकर व्हायला हवी, अशा प्रतिक्रिया नेत्यांकडून सध्या देण्यात येत आहेत आणि त्यामुळे युतीचं नेमकं काय होणार आहे अशी चर्चा सध्या सुरू झाली आहे.
आता कोण विरोधात कोण विरोधात नाही त्या विषयावरती मी कसं बोलू शकतो, कारण शेवटी कसं आहे, प्रत्येकजण आपापला पक्ष कसा वाढवता येईल, आपापल्या पक्षाला यश कसं मिळेल, मग ते महानगरपालिकेतला असो, जिल्हा परिषदेतला असो, पंचायत समितीचा असो किंवा नगर परिषदांचा असो किंवा ग्रामपंचायतीचा असो किंवा विधानसभेचा असो किंवा लोकसभेचा असो, तो प्रत्येक पक्ष आपापला पक्षाचं कसं वाढ करता येईल ते बघत असतो. त्यामुळे कोणी विरोध केला नाही केला, शेवटी पक्षामध्ये आम्हाला आमचं आतापर्यंत आमची निवडणूक आम्ही एकट्याने लढवलेली आहेत. आता पण तुम्ही ऐकलं असेल, वेळ आली तर आपल्याला एकटेच आपण लढवण्याच्या भूमिकेमध्ये आहोत.
दरम्यान युतीच्या संदर्भात प्रश्न विचारला असता sandeep deshpande यांनी बोलणंच टाळलं नाही, तर माध्यमांना प्रतिक्रिया न देता ते निघून गेल्याचं सुद्धा बघायला मिळालं.
सर, मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू एकत्र येताना दिसले होते मात्र सर, मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू एकत्र येताना दिसले होते मात्र सर, मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू एकत्र येताना दिसले होते मात्र सर, मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू एकत्र येताना दिसले होते मात्र.